जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. इंद्रजीवी जंबपर बाड वसु अंबपर रावणसा दंबपर रघुकुल राजय पवन बारी बाहपर शंभुरती नापर जो सहस्त्र बापर राम दुजराजय दावा द्रुम दंडपर चीता मृग झुंडपर भूषणवी तुंडपर जैसे मृगराजय तेजतम हंसपर कन्नजीवी कंसपर त्यो मलिंच बंसपर सेर शिवराजय. जिजाऊ मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. जिजाऊ मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. स्वराज्य घडवले शिवबांनी, मावळे होते साथीला. स्वराज्य घडवले शिवबांनी, मावळे होते साथीला. त्रिवार करते मुजरा छत्रपती शिवरायांना. त्रिवार करते मुजरा छत्रपती शिवरायांना. शब्दाई पडतील पुरे अशी शिवबांची कीर्ती. शब्दाई पडतील पुरे अशी शिवबांची कीर्ती. शोभुनी दिसे राजा जगती अवघ्या जगाचा शिवछत्रपती. शोभुनी दिसे राजा जगती अवघ्या जगाचा शिवछत्रपती. आयुष्य मिळणं हा नशिबाचा भाग, मृत्यू येणं हा काळाचा भाग. मृत्यूनंतरही रयतेच्या मनात राहणे हा कर्माचा व त्यागाचा भाग. विजेसारखी तलवार चालवून गेला शिवकन्या. पिढ्यांची गुलामीच संपली आणि सुखी झाली प्रजा. पिढ्यांची गुलामीच संपली आणि सुखी झाली प्रजा. कारण सिंहासनावर बसला होता माझा छत्रपती शिवाजी राजा. कारण सिंहासनावर बसला होता माझा छत्रपती शिवाजी राजा. हवेत झेप घ्यायची असेल तर पंखांमध्ये बळ हवं. दरीत उडी घ्यायची असेल तर आकाशा एवढं धाडस हवं. आणि साम्राज्य निर्माण करायचं असेल तर शिवबाचंच काळीज हवं आणि शिवबाचंच काळीज हवं. स्वराज्यासाठी आयुष्यभर शत्रूला नडला होता. प्रतापगडच्या पायथ्याला अफजल खानाला फाडला होता. पुण्यात शाहिस्ते खानाला पुरता कोंडला होता. पुरंदरच्या पायथ्याला मिर्जाशी चातुर्याने लढला होता. आग्र्याला जाऊन खुद्द औरंगजेबाला भिडला होता. महाराष्ट्राच्या या मातीत युगपुरुष शिवबा राजा घडला होता. श्वासांत रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग. देव आमचा छत्रपती एकटा हिंदू वाघ. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य आपले महाराज. धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य आपले महाराज. अगर माझा शिवाजी राजा अजून 10 वर्ष जगला असता, अगर माझा शिवाजी राजा अजून 10 वर्ष जगला असता तर मुघलांनी कपाळी भगवा टिळा लावला असता. तर मुघलांनी कपाळी भगवा टिळा लावला असता. अंधार झाली की रात म्हणतात, तांदूळ शिजला की भात म्हणतात. अंधार झाली की रात म्हणतात, तांदूळ शिजला की भात म्हणतात. आणि या महाराष्ट्रात राहून ज्याला छत्रपती शिवाजी महाराज माहीत नाही त्याला औरंग्याची औलाद म्हणतात, त्याला औरंग्याची औलाद म्हणतात. भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त. भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त. प्राण देऊन राखतो आम्ही स्वराज्याचे तख्त. सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त. आम्ही फक्त आणि फक्त शिवछत्रपतींचेच भक्त. तो आला नव्हता, त्याला आणला होता. तो मेला नव्हता, त्याला मारला होता. 32 दातांचा बोकड माझ्या राजाने एकट्याने फाडला होता. छत्रपती शिवाजी महाराज कोण? छ छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणीज तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जाणता राजा शिवछत्रपती असे होते आपले छत्रपती शिवाजी महाराज. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, गडपती, गजश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.